कष्ट तुम्हारे, भोले के नाम पे चलती है दुनिया, पार लगेगा भोले के सहारे. भोले के नाम के दीवाने हुए हम फिर बोले, बम बम बोले, बम बम बोले, बम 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 बोले.
तर फायनली आम्ही आज ना आरस बघण्यासाठी आलेलो आहे, कारण की माझे रुसवे फुगवे जास्त नसतात, पण माऊचे रुसवे फुगवे ना फार जास्त असतात. आणि तिचे पप्पा ना तिचे लाड बरोबर पूर्ण करतात. माझे करू नाही तर नाही करू, लेकीचे बरोबर पूर्ण करत असतात. असो, माऊ ना 2-3 दिवसापासून हट्ट धरून बसलेली होती की आरस बघायला जायचंय म्हणून. मग काय, तिचे पप्पा पटकन लवकर घरी आले आणि संध्याकाळी ना आम्ही बाहेर गेलो आरस बघण्यासाठी. यावर्षीचे नगरचे देखावे, डेकोरेशन, आरस आणि गणपती खूप जास्त सुंदर आहे. आणि ना एवढी गर्दी होती ना की पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती. आम्ही बाप्पांचं दर्शन घेतलं, तिघांनी सुद्धा दर्शन घेतलं. <clears throat> तिघांनी नाही बरं का, चौघांनी सुद्धा दर्शन घेतलं. तुम्हाला दिसतच असेल माझी टमी. त्यानंतर आहे ना मस्त अशी स्ट्रीट शॉपिंग केली, छान असं वडापाव खाल्ला आणि येताना ना मटका कुल्फी खाल्ली. तुम्हाला आहे ना कोणती आरस आवडली आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ना उद्याच्या व्हिडिओमध्ये ना मी राहिलेल्या आरसच्या क्लिप ना तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. Thanks for watching. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.